आवाज कुणाचा? आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या, असा कसा देत नाही, कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. रेखा पाटील आगे बढ़ो.
आमच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. संभाजी सेना परिचर आघाडी महाराष्ट्र राज्य आणि शेतकरी आत्महत्या शेतकरी आघाडीच्या वतीनं शेतकरी आत्महत्या हा विषय घेऊन आम्ही आंदोलनामध्ये 3 दिवसापासून इथं आहोत. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे परिचय आघाडी आरोग्य विभागाची तो विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण मागील 66 वर्षापासून ह्या स्त्रिया काम करत आहेत आणि त्यांना आजच्या घडीला पगार फक्त 3000 रुपये आहे. त्याच्यामध्ये 100 रुपये केंद्र शासनाचा आणि 2900 रुपये पगार फक्त राज्य शासनाचा आहे. आणि आमचा स्पष्ट आरोप आहे संभाजी सेनेचा की सरकारनं चालवलेली लोकशाहीमधली शासकीय वेठबिगारी आहे. हा जवळजवळ म्हणजे या ठिकाणी मानवतावाद पूर्णपणे मेलेला आहे. सरकारने याची लवकर दखल घ्यावी आणि आरोग्यमंत्र्यांनी जे आदेश दिले सचिवांना पगारवाढीचे, त्याप्रमाणे आमच्या मागणीप्रमाणे 21,000चा विचार करावा आणि पगारवाढ करावी. जर कदाचित सरकारने या पुढील 2 दिवसात निर्णय नाही घेतला तर आम्ही ह्या ज्या महिला आहेत, परिचर महिला, ह्या संघटने आंदोलनाचा हत्यार उपासतील, कोणीही काम करणार नाही, पूर्ण सरकारी दवाखान्याचे उघडे होतील. आणि एवढंच नाही तर कदाचित काही ज्या परिचारिका आहेत त्यांचं वय झालेलं आहे, ते आत्महत्यासुद्धा विचार करत आहेत. त्यांना आम्ही समजून सांगितलं, त्यांना अनेकांना त्यांचं समुपदेशन केलं, त्याच्यामुळं त्या सध्या थांबलेल्या आहेत. कारण या बऱ्याच परिचारिका नैराश्याच्या भावनेमध्ये गेल्या आहेत. सरकारने यांची विचार करावा. 10-15 परिचारकांनी जर जाळून घेतला, आत्महत्या केली तर मग सरकार जागं होईल, याला काही अर्थ राहणार नाही, अशी आमची सरकारला विनंती आहे. ताबडतोब आमच्या मागणीवर विचार करावा या पगारी वाढीचा, अशी आमची सरकारला विनंती आहे. आम्हाला भेट भेटली तर हा मागच्या वर्षी सुद्धा इलेक्शनच्या आधी आम्हाला सांगितलं होतं की तुमचा यांचा 100% पगारवाढी होईल. 2 मिटिंग आधी सांगितलं की पगारवाढ होणार आहे. परत शेवटच्या मिटिंगमध्ये बसलो आम्ही, अनेक तिथं मंत्री होते, त्यांनी सांगितलं की आम्ही शेवटच्या मिटिंगमध्ये तुमचा निर्णय घेऊ, पण निर्णय झाला नाही. शेवटी आम्हाला समजावलं, अख्खी संभाजी सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी तिथं होते, त्या याच्यामध्ये मोठे मोठे मंत्री होते. शेवटी म्हटले की आम्ही शेवटच्या मिटिंगमध्ये घेऊ, काही झालेलं नाही. शेवटी आता नवीन सरकार आलं, या सरकारमध्ये आरोग्यमंत्र्यांनी संभाजी सेनेच्या पत्रावर यांनी पगारवाढीचा आदेश दिलेले आहेत, पण सचिवांनी त्याची अंमलबजावणी केलेली नाही. ती त्वरित करावी अशी आमची अपेक्षा आणि विनंती आहे सरकारला.
आपल्या ह्या सरकारला आपल्या ह्या ज्या बहिणी आहेत यांची व्यथा कळली नाही आत्तापर्यंत. आम्ही बऱ्याच वर्षापासून ह्या गोष्टी ह्या सरकारला समजावून सांगतोय. जशा लाडक्या बहिणी आहेत ना, तशाच आम्हीही त्या सरकारच्या लाडक्या बहिणी आहोत.
सरकारला एवढी एकच विनंती आहे की ह्या माझ्या आपल्या गोरगरीब महिला ज्या आहेत त्यांच्यावर अन्याय करू नये आणि यांच्या जे आज एवढे वर्षांनी कालावधीमध्ये जे काम केलेलं आहे सरकारी दवाखान्या म्हणजे उपकेंद्रामध्ये काम करत आहेत, तर त्यांना फक्त 3000 रुपये महिना दिला जातो, 100 रुपये रोज, केंद्राचे फक्त 100 आणि राज्याचे 2900 रुपये. तर सरासरी असा विचार केला तर कुठंही या महाराष्ट्रामध्ये 100 रुपये रोज कोणत्याच कर्मचाऱ्याला आत्तापर्यंत देत नाही आहे. आणि ह्या माध्यमातून मी सरकारला एक अशी विनंती करते की आमच्या वेतनामध्ये वाढ करावी, त्यानुसार ज्या महिला आपल्या सेवानिवृत्त होत आहेत तर सेवानिवृत्तीनंतर त्यांना थोडं का होईना आपला ग्रॅज्युटीप्रमाणे त्यांचाही लाभ त्यांनी त्यांच्या पदरामध्ये टाकावा. आणि जे एवढे वर्ष त्यांनी संघर्षामध्ये जीवन घातले, अक्षरशः 50 रुपये महिन्यानुसार आज आमच्या गोरगरीब महिलांनी आजपर्यंत 66 सालापासून आज 2025पर्यंत त्या कार्य करत आहेत. सेवानिवृत्तीच्या कालावधीमध्ये फक्त सरकारला एकच विनंती की त्यांनाही ग्रॅज्युटीप्रमाणे जसं बाकीच्यांना देतात तसं त्यांचा विचार करण्यात यावा, आमच्या मानधनात परिपूर्ण अशी वाढ करण्यात यावा आणि शासकीय सेवेमध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्यावा ही सरकारला कळकळीची विनंती. आज या माध्यमातून लाडके आमचे बंधू ज्या आज आहेत त्या बंधूंना आम्ही सगळ्या माझ्या गोरगरीब महिला विनंती करत आहोत की आमच्या ह्या भावनेचा खेळू नये, अन्यथा ह्या भावनेशी खेळल्यावर आमच्या ह्या ज्या महिला आहेत खूप आक्रमक रूप घेऊन स्वतःही आत्मदहन करण्यामागं पडणार नाहीत, कारण खूप वैतागलेल्या आहेत ह्या महिला. तर या एवढ्या माध्यमातून एकच विनंती की त्यांनी आमच्या मागण्यांचा विचार करावा आणि अपेक्षा आहे ती पूर्ण करतील.